कस नशीबानारड लावलं गाई बापाचं दुखयाला धावलं कस नशीबान रडयला लावलं गाई बापाचं याला धावलं पैशान होती बाई खरेदी सारी पैशान होती बाई खरेदी सारी भिकारी आई बापाविन विण विकारी भिकारी कस नशीबन रडय ला लावलं ग आई बापाचं याला दावलं कस नशीबन रडयला लावल ग आई बापाचं याला दावलं आई आई माया मया न्यारी ती माया ममता न्यारी घरा मंदी जातो आता उदाशी सारी घरामंदी जातो आता उदासी सारी कस नशीबान रडयला लावलं आई बापाचं दुख याला ला लावलं कस नशीबन रडयला लावलं बापाच दुख याला दावल वर्षावर माया सारी जगमंदी बाई वर्षावर माया सारी जगमंदी बाई अंतकाळाचा जीवळा न बापानी आई अंतकाळीचा जिव्हाळा बापानी आई जमता वापुसायाचे जेवला कही जमाता वापुसायाचे जेवला की कस नशीबन रडयला लावलं ग आई बापाच दुःख याला कस कसं रडय ला लावलं ग आई बापाच दुःख याला दावल जगाच्या बाजारी मिले सार काही जगाच्या मिळे मिळेसार काही दिसा नाही कुठे आता बाप आणि आई दिसा नाही कुठे आता बाप आणि आई कस नशी वन रडायला लावलं आई बापाचं दुःख याला दावलं कस नशीब रडायला लावलं आई बापाचं दुख याला लावलं बापानी आई होते आभाळाची सावली बापानी आई होते आभाळाची सावली जन्मदेवून निघून गेली दिसनाती नाती माऊली जन्म देऊन निघून गेली दिसनाती नाती माऊली कस नशीबान रडय ला लावलं ग आई बापाचं दुःख याला दाऊल कस नशीबन रडय ला ग आई बापाचं दुःख याला दाऊलं आई बापचं दुःख याला दावलं ग आई बापाचं दुःख याला दावल